अमोल विष्णू पागार, मुक्काम देवरुख, तालुका संगमेश्वर,
मित्रांनो नमस्कार, मी amit monde आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि मी आता आहे भांबेडमध्ये.
पन्नास नंबर.
भांबेडमध्ये आता इथे
अमोल विष्णू पागार, पन्नास नंबर,
बैलगाडी शर्यत बैलगाडा शर्यत आहे, तिथे आपण आलो आहोत आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
देवरुख. मनीष मनोहर उर्फ पांढरा गुरव, प्रख्यात असे गाडीवान, गाडी जाकी, पालखी नृत्याचे पहिले आमचे
मित्रांनो पाहू शकता आपण मैदान खूप मित्रांनो आपण पाहू शकता मैदान खूप खूप लांब आहे, तिकडे पाठपर्यंत असं असल्या कारणाने आपण त्या
एकोणसत्तर नंबर स्वराज गुरव उर्फ पांढरा गुरव आरवली, एकोणसत्तर नंबर स्वराज गुरव.
व्हिडिओ करत आहोत. आणि इथे आता लॉस वाढलं जात आहे.
इंद्रनील श्रीराम बेर्डे, मलकापूर.
तरुण मित्र मंडळ भांबेड आयोजित बैलगाडा शर्यत दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस.
इंद्रनील श्रीराम बेर्डे छप्पन नंबर. इंद्रनील श्रीराम बेर्डे छप्पन्न नंबर. इंद्रनील मलकापूर शावडी. स्वयंभू भराडी चरवेली.
शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या परतालेला जे आहेत ते रमाकांत इंदुलकर, आपण तयारीत राहा. या ठिकाणी मानाची गाडी शरद राजाराम गुरव यांची पळालेली आहे. खरोखर अतिशय चांगलं सुंदर वेगामध्ये शरद राजाराम यांची जुने गाडी, कसल्या रंगाची बैलजोडी. पब्लिकला विनंती आहे की कोणीही गाडीच्या पाठीमागे जाऊ नका. आणि यानंतर जी पहिली गाडी आहे, हॅलो,
दोन नंबरची गाडी आहे मनीष मनोहर तळेकर. तीन नंबर सिद्ध मराठी ओसरगाव सिद्ध मराठी.
या ठिकाणी
चार नंबर वाटवे.
चलिए ये
नऊ नंबर गौतम पांडुरंग वळजू. दहा नंबर दीपक अरुण पांचाळ. या सर्वांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत.
या ठिकाणी जी मानाची गाडी गेलेली आहे ती अतिशय सुंदर वेगामध्ये गेलेली आहे, परंतु त्याच वेगामध्ये ती गाडी पुन्हा परतीच्या प्रवासाला लागली. विनंती आहे की आपण ट्रॅक
जे ट्रॅक मधून जे लोक जातात त्यांनी कृपया बाजूला व्हा,
या ठिकाणी मानाची गाडी परतीच्या प्रवासाला लागले, शंभर मीटरच्या अंतरावरती आहे आणि बरोबर ज्या वेगाने गेली त्याच वेगाने गाडी
कृपया बाजूला व्हा,
पुन्हा परतीच्या प्रवासाला लागले. उभ्या शिंगाचे बैल, कसर रंगाची जोडी आणि अतिशय प्रयत्नाने पराकाष्ठा करतायत त्या गाडी हाकणारे जाकी.
बाजूला व्हा.
त्याच वेगाने पुन्हा गाडी मागे आलेली आहे. अतिशय पराकाष्ठा करतायत ते गाडी हाकणारे आणि दोन्ही बैल ज्या चौफूल पद्धतीने गेले होते त्याच पद्धतीने या ठिकाणी आलेले आहे. अतिशय सुंदर वेगाने गेलेली गाडी. वारंवार आपल्याला विनंती करावी लागते. मला वाटतं बैल आपल्याला भुलून इकडे तिकडे फिरतायत. खरोखर अतिशय वेगाने जातात गाडीपेक्षा. मला वाटतं बैलांचा
आहे.
ज्या वेगाने गाडी गेलेली
जरा जरा बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा इथून, सगळे बाजूला व्हा, व्हा बाजूला, गाडी आलेली आहे, बाजूला व्हा. अरे तुम्ही इकडे तिकडे जाऊन आम्ही काय करायचं? दोन मिनिट चव्वेचाळीस सेकंद अडतीस.
अतिशय सुंदर वेगामध्ये गेलेली गाडी.
बाकी कोणी गाडीच्या मागून जाऊ नका, आम्ही गाडी पास करू. बघा, आम्ही गाडी पास करू, तुम्ही गाडीच्या मागून जाऊ नका.
ही शर्यत करण्यासाठी थोडीशी प्रमोद गुरव प्रमोद विठोबा गुरव विनंती आहे की संपर्कात यायचं आहे. प्रमोद विठोबा गुरव टाळायची असेल तर आपण थोडंसं बाजूला घ्या. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्या ठिकाणी शेवटची अंतिम रेषा आहे, परतान ज्याला म्हणतो
गाडी आलेली आहे. हो गाड्या किती वाले?
या ठिकाणी अतिशय पाठीमागून कोणी धावू नका.
जरा बाजूला व्हा, जरा बाजूला दादा. काय झालंय? काय झालंय? काय झालं?
सुंदर परशुराम मसायांची गाडी अतिशय चांगल्या वेगाने गेलेली. प्रेक्षकांना विनंती आहे की आपण आम्हाला सहकार्य करा. कसरे आणि उभ्या शिंगाचे बैल असलेली जोडी ज्या वेगाने गेली त्याच वेगाने परतीचा प्रवास गाठायला हवा. ही भांबेड स्थायिक आणि खरोखरच अतिशय चांगले बैल त्यांनी जोपासलेले आहेत. खरोखरच प्रत्येक बैल या ठिकाणी जो आलेला आहे तो बघण्यासारखा आहे.
पुढची गाडी यायची, पुढची पुढची तयारी ठेवा गाडी. तुम्ही बैल, अहो बैल ते शेवटी आपलं काम करणार, ते बरोबर रस्त्यात जाणार. तुम्हाला बघून बैल इकडे तिकडे जातात. चला बाजूला व्हा, बैलगाडी आलेली आहे, सगळे बाजूला व्हा, ट्रॅक मधून बाजूला व्हा.
अतिशय सुंदर वेगाने आलेली परतीच्या प्रवासाला परशुराम रसाळ गाडी.
एक एकोणसाठ बत्तीस. एक
बैल पुढे आला तर चाक पुढे येणार. करा बैल बरोबर राहणार, चाक धरा. बाबा गेस्ट टाकण्याचा प्रयत्न करतात चांगल्या पद्धतीने बैल. बैलांनी थोडासा डाव्या बाजूला बैल बघतात प्रेक्षक वर्गाला की आपल्या ओळखीचा माणूस आहे का, तर भांबेडगावची गाडी आहे. थोडं प्रेक्षकांना विनंती आहे की बैल बुजरे आहेत.
यानंतर धावणारी जी गाडी आहे
शौर्य मटकर भांबेडगावचे सुपुत्र यांची गाडी.
हा बोल.
चला येऊ द्या, चला इथून बाजूला व्हा.
बाबा इंगिसे अतिशय शर्तीचे प्रयत्न करतायत.
यानंतरची गाडी सुहेल काजी, गाडी आपण तयार ठेवा. बेचाळीस घेऊन जायचं साहिल सावंत नानिस यांच्या गाडीसाठी. सुंदर असा घरचा साज भांबेडकरांचा, कांबळे बंधूंचा परतीच्या प्रवासात अंतिम टप्प्यावर आणि पोपटचा ड्रायव्हर. सुंदर अशा मैदानातला अतिशय सुंदर असा बावीसकरांचा फेरा निघाला. मात्र मोठ्या मैदानाला मोठी बैल लागतात, परंतु छोट्या मापाची दोन बैल गाडी तयार ठेवा. विनंती आहे समीर शिर्के जर इथे कुठे असतील विनंती आहे स्टेजशी संपर्क साधा.
ठीक आहे, बोलतो. स्पर्धा मस्त होते, उत्तम.
समीर शिर्के आपण या ठिकाणी कुठे उपस्थित असाल विनंती आहे स्टेजशी संपर्क साधायचा.
फक्त मैदान थोडं लांब आहे. मैदान थोडं लांब असल्या कारणाने बैलजोडी जमतायत.
यानंतर धावणारी गाडी नारायण शिरसाट पुन्हा sindhudurg करांची गाडी, आपण आपली गाडी तयार ठेवा.
छोटं पाहिजे होतं थोडं, थोडं छोटं पाहिजे होतं.
त्यानंतर चव्वेचाळीस नंबरला धावणारी गाडी दिनेश खुर्शीतील आणि शौकीनांसाठी विनंती आहे अकरा वाजता आपण वाकून बघायच्या खेळासाठी उपस्थित राहिला तरी चालेल. शिरसाट बंधूंचा पुढे आलेला सुंदर असा साज निघाला. अतिशय सुंदर असा एक एका नव्वदावरती गेला. त्यानंतर गणपती पाटील अवधूत साववानी सुंदर असा गेला तसा चला काय वेळेवर काही क्षणात अतिशय सुंदर असा पुण्यावर आलेला सुंदर असा साज पडतोय. अतिशय सुंदर असा ड्रायव्हर खरोखर कस पडायला लागला होता. एक सदतीस पॉईंट सुंदर अशी चव्वेचाळीस नंबरला साखरपा राऊतकरांचा सुंदर साज निघाला. उजवीला झुपलाय सचिन फडतरे मोरडेकरांचा बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख असा सुंदर.
चव्वेचाळीस ते एकावन्न चे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहायचं. चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न आणि पंचावन्न पर्यंत बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहायचं. जाताना मात्र वेगाने गेला, येताना मात्र एकामेकाची साथ लागली नाही.
दोन सत्तावीस एक्क्याऐंशी.
नद्या
गडी आत तरी मैदानात गेला काय एक बैल तरी येते तिथे.
सुंदर असा साज निघाला. पुन्हा एकदा त्याच जोशात, त्याच किताबावरती नाव करण्यासाठी निघाला. लक्ष्मीनारायण आणि दाजीला शिवा. अतिशय सुंदर अशी साज निघाला आणि याच गाडीवर दुसरा चालक स्वतः मालक
अरे जरा बाजूला व्हा ना.
खरोखरच आहे, जसा गेला तसाच येण्याचा अतिशय सुंदर असा प्रयत्न आहे. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत पडला. कुणाला कोण कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
एक पस्तीस चौतीस. अरे तुम्ही पब्लिक लोक पाठवून जाताय, बैलगाड्या आम्ही बाद करू. हा
हो प्रेक्षक वर बाहेर नाही आलेला, गाडी बाद आहे, लक्षात घ्या.
गाडी ही बाद आहे. चला बाजूला व्हा, बाजूला व्हा सगळ्यांनी. जाऊ दे माणसांच्या अंगावर तिकडे.
मैदानात पळतोय. अतिशय सुंदर असा साज निघाला. अतिशय सुंदर अशी साज पळतोय. खरोखर बेड्याचं पारणं फिटणार असं भांडर केसरीचं हे मैदान.
बाजूला व्हा.
खरोखर अतिशय सुंदर असा साज पळतोय.
बापू, हो बाजूला, बाजूला.
आणि याच गाडीवरती मैदानी बदलांची बदलांची कमाल चालू आहे.
गाडी बाजूला व्हा, खाली आली आहे.
कोणाला कोण कमी नाही. अतिशय सुंदर.
एक छत्तीस पंच्याहत्तर, एक छत्तीस पंच्याहत्तर. पन्नास नंबरची गाडी आहे, पन्नास.
अमोल पगार देवरुखकरांचा साज निघाला. पन्नास नंबरची गाडी, गाडी झुपून सज्ज असेल प्रधान प्रवाहाला विनंती आहे.
चला पुढची गाडी तयार व्हा, पुढची गाडी.
आणि बबन झोरेची कमाल चालू झाली, कारण हे क्षेत्र आणि मालकाच्या सुद्धा लक्षात आलं, ऊन खाली झालेली गाडी पाहायला आता मोसम तयार झाला, म्हणून गाड्या झुपून सज्ज झाल्या.
चला हे जरा आहे. अरे बाबा, तुम्ही इथून काय एवढं वाकडा वाकडा करता? आम्हाला दिसू दे ना जरा गाडी.
कारण तेनं झुपली तर मी झुपणार आणि माझी पळाली की तिची पळणार असं चाललंय.
दोन सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
सुंदर असा साज निघाला भांबेड केसरी किताबाच्या मैदानातला एकोणपन्नास अठ्ठेचाळीस नंबरचा साज पडतोय. अतिशय सुंदर असे निघाले. डावीवरती ड्रायव्हरची मात्र
गुरुजी, अठ्ठेचाळीस नंबरची गेलेली आहे गाडी.
सुंदर असा साज परतीच्या प्रवासाला अंतिम टप्प्यात आला.
जरा बाजूला व्हा, गाडी आली आहे.
परंतु ज्याच्या पहिल्याच मैदान आहे त्याचं भांबेडचं काम आणि उत्तम चव्हाण देसाईवाडकरांचं कौशल्य मात्र याच गाडीवरती पळायला लागलंय. आणि मागे राजू ड्रायव्हर उंडरीकरांनी त्याला साथ दिली आणि रवी सावंतवाडीकरांचा सुंदर असा या ठिकाणी पळतोय.
दादा,
उत्तमचं मात्र अतिशय सुंदर कौशल्य. काय होणार, किती टायमिंग होणार काही क्षणात त्याच ठिकाणी अतिशय सुंदर.
एक सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
जयराम गांधी भांबेड यांच्या स्मरणार्थ श्री शैलजा गांधी यांच्याकडून तरुण मित्र मंडळ भांबेड यांनी पाचशे एक रुपयाची देणगी आली.
गाडी जरा पुढे होते.
त्याचे देखील संयोजक मंडळाच्या वतीनं मनपूर्वक असा सहर्षाचं स्वागत आहे. मनपूर्वक धन्यवाद. आपण मंडळाला सहकार्य केल्याने पाचशे एक रुपयाची देणगी या ठिकाणी दिली त्याबद्दल. अलीकडे आला उन्हाळकरांचा रावण आणि पलीकडे आला डावीला रावण आणि उजवीला सुंदर आहे. आणि राजू ड्रायव्हरचं काम चालू झालं. अतिशय सुंदर असा उजवी साईड गोलावरती गेला, डावीवरती आणायचा झाला. अतिशय सुंदर अशी गाडी गेली. विचारवंताची कमाल चालू झाली. अतिशय सुंदर असा साज निघाला. आणि कोण होणाराच्या मैदानातील मानाचा भांबेड केसरीचा रोख रक्कम पंधरा हजार आणि मानाच्या डाळीचा मानकरी. यासाठी सर्व बैलगाडी अतिशय सुंदर असा परतीचा प्रवास उजवीला वशानी डावीला सुंदर आहे, मात्र बबन झोरेंचा कस आहे.
बाजूला, सगळे बाजूला.
एक चव्वेचाळीस बावीस.
अतिशय सुंदर असा साज निघाला. खाल चिपळूणला एक मार्गीला पळाला आणि आज दोन मार्गाला या ठिकाणी सज्ज आला. फायनल काल केली आणि आज मात्र दोन मार्गाला पळायला सज्ज झाला. बब्याचा जोड पळायचा असा हिंद केसरी बब्या मैदानात आला आणि त्यांच्यासोबत नितीन मधुकर देसाई पालीकरांची नवीन खरेदी घुंगरू मैदानात आला. याच बब्याने या कोकणमध्ये एक सुद्धा मैदान शिल्लक ठेवलेला आहे. असा किताबाचा मान असणारा बब्या आणि त्याच्यासोबत घुंगरू अतिशय सुंदर असा साज निघाला आणि महिपती पाटलांची अतिशय सुंदर अशी याच गाडीवरती कमाल चालू झाली. जसा गेला तसा आला. सुंदर असा परतीचा प्रवास आणि अंतिम टप्प्यात सुंदर असा साज होता.
अरे बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा. ए
नितीन मधुकर देसाई पालीकरांची खरेदी झाली आणि त्यानं बब्याला साध्याचा ठरवला असा घुंगरू आणि त्यांच्या सोबत वीर किरण सकपाळ वारुळकरांचा हिंद केसरी बब्या. सुंदर वय झालंय पण तीस रग अजून आहे असा बब्या आणि घुंगरू. महिपती पाटलांचा मात्र शेवटच्या क्षणापर्यंत कस आहे.
एक एक्केचाळीस त्रेसष्ट, एक एक्केचाळीस त्रेसष्ट. झालं का?
डोळ्याचं पारणं पिटणार आहे अजिबात वळ असा झाला होणार नाही. असा सुंदर असा किसना आणि त्याच्यासोबत सावकरणा आणि बबन जोरेची कमाल आहे. बैल डायरेक्ट पावसाळ्यात बांधला ते आज भांबेरात मैदानात काढला असा किसना, तरी सुद्धा तीच गती आहे आणि तोच अंदाज घेऊन या मैदानात करा.
तांबे चौसष्ट स्वरा सागर पाटील
मागे वा, मागे वा, गाडी आली, गाडी आली, मागे वा.
जसा
बालकृष्ण मोडक पासष्ट धनी केदारनी गारगाव.
जस जसा गेला तसा आला, परंतु बबन जोरेची अतिशय सुंदर अशी शेवटच्या क्षणापर्यंत लढत द्यायचे काम चालू आहे. अतिशय सुंदर
अहो आम्ही
रंगापूरकरांचा साज आहे. उजवीला संग्राम आणि त्यांच्यासोबत कर्नाटकी गतीचं रेल्वे मशीन संग्राम. अतिशय सुंदर अशी गाडी निघाली आणि आगार या ठिकाणी उपस्थित दाखवली. त्यांचं देखील या तरुण मित्र मंडळ भांबेरच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. असं सहकार्य आपल्या प्रत्येक वेळी या भांबेर गावासाठी असू द्या.
या भांबेडगावचे सुपुत्र आणि उद्योजक असे अकबर शेठ नाकाडे आलेले आहेत. त्यांचं या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
श्रीकांत गुरव मागणार चालत येणार त्यांना विनंती आहे, एका साईडला चालत या.
नमस्कार मित्रांनो, मी अमित मोंडे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आपण कमेंटमध्ये सांगा.
चला या गाडी मालकाला चला.
पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.